रजिस्टर्ड अग्रीमेंट्स होती, अशा लोकांची जमीन त्या लँडलॉर्डनी पुन्हा एकदा एक अतुल शिरोडकर नावाच्या माणसाला विकली आणि या अतुल शिरोडकरला फायदा मिळवून देण्यासाठी नितीन गडकरींनी थेट फोन करून ए जी आर सीचे अध्यक्ष आधी वळसा नायर आणि त्यानंतर असीम गुप्ता यांना फोन करून करून, खरं तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की एस आर ए हा पॉलिटिशियन्सचा अड्डा आहे, तर हा पॉलिटिशियन्सचा अड्डा नितीन गडकरी सुद्धा त्याच्यातला एक भाग आहे. आणि आत्ता स्वतःचं मालकीचं घर असताना त्यांच्या राईट्सला चिरडून नितीन गडकरींनी सगळे कायदे धाब्यावर लावून असीम गुप्तांना भाग पाडलं की त्यांनी एक ऑर्डर जी दिली ती अतिशय चुकीची ऑर्डर होती. एवढंच नाही तर त्याच्यावर एका अधिकाऱ्यांनी डिसेंट लोट सुद्धा लिहिलेली आहे की ही ऑर्डर आहे ही चुकीची आहे. असं असताना सुद्धा ते राबवून तिथे डिमॉलिशन करणार होते. आणि त्याच्यात मी माझा इगो बाजूला ठेवून, म्हणजे खरं तर नितीन गडकरींविरुद्ध मी अकरा बारापासून लढतीये, पण मी माझा स्वाभिमान बाजूला ठेवून नितीन गडकरींना भीक मागायला की या लोकांना चिरडू नका म्हणून भीक मागायला मी दिल्लीला गेले एप्रिल महिन्यात की हे असं होऊ देऊ नका. त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी ती ऑर्डर राबवली. अकरा सप्टेंबरला आत्ता ती ऑर्डर आली आणि त्यांच्या घरांचं डिमॉलिशन करणार आहेत. हे जेव्हा मला कळलं तेव्हा मी म्हटलं या माणसाला आता अद्दल ही घडलीच पाहिजे, कारण हे जितके जितके पॉलिटिशियन्स आहेत त्यांची हाव इतकी सुटत चालली आहे की आता सगळे कायदे धाब्यावर ते लावतात. वरनं पॉलिटिशियन्सनी अधिकाऱ्यांना फोन केले की अधिकाऱ्यांची हिंमत होत नाही त्या विरुद्ध त्यांची ऑर्डर द्यायची. कायदे बिदे गेले खड्ड्यात. कायदा हा त्यांच्यासाठी नसतोच, पॉलिटिशियनसाठी तर नक्कीच नाही. म्हणून आजपासनं मी असं ठरवलंय की अशा लोकांना धडे शिकवायचे. आज जर गडकरी नसते तर खरं तर आता या प्रकल्पामध्ये सगळे सामील आहेत. <coughs> मी कोणाकोणाकडे भिका मागल्या मागितल्या ते तुम्हाला सांगते. आधी सुनील राऊत त्यांच्याशी दोनदा बोलले, संजय राऊत त्यांना सामनाच्या ऑफिसमध्ये जाऊन भेटले, नितीन गडकरी त्यांना दिल्लीला जाऊन भेटले, वल्सा नायर असीम गुप्तांना शंभर वेळा सांगितलं, शंभर वेळा फडणवीसांना सांगितलं, भीक मागितली की ही या लोकांची स्वतःची घरं आहेत.
तर प्लीज तुम्ही असं होऊ देऊ नका. तरी पण सगळ्यांची राजकीय गणित असल्यामुळे फडणवीसांनी सुद्धा काही केलं नाही, कारण त्यांचे आणि त्यांचे नागपूरचे संबंध आहेत. म्हणून पूर्णच्या पूर्ण ती आता सध्या स्थितीत अशी आहे. आणि मी हे वॉर्निंग देते सगळ्यांना की आता याच्या पुढे सुद्धा मी ही मालिका अशीच चालू ठेवणार, कारण नितीन गडकरी सारख्या व्यक्तीला आता बाहेर ठेवणं फार गरजेचं आहे. सुरुवात अशी करते, आधी एका कंपनीपासून आपण सुरुवात करूया. तर एक कंपनी होती आयडियल एनर्जी प्रोजेक्ट्स नावाची. ती कंपनी स्थापन कोणी केली? तर हे त्याचे ए ओ ए आणि एम ओ ए ही स्थापन केली एका कुटुंबानी. हे कुटुंब, आता मला त्या कुटुंबाबद्दल काही बोलायचं नाहीये, त्यांच्या इतर कंपन्यांबद्दल काही बोलायचं नाहीये, कारण हे लगेच उठून माझ्यावर शंभरशे साठ डिफेमेशन केसेस टाकतील. मला प्रत्येक वेळीस जर कंपनीचं नाव घेतलं तर ते फक्त एवढ्याचसाठी असतं की त्याच्या मागे असणारा राजकारणी जो आहे he is liable for punishment आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे. तर ही कंपनी बनवली म्हैसकर्स नावाच्या एका कुटुंबाने. आता कोण आहेत हे? त्यांच्या कंपन्यांची नुसती नावांची यादी वाचते. परत मी म्हणते की मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही, कारण ते बिझनेसमॅन आहेत, पण त्यांच्या बिझनेसमॅनच्या मागे असलेले बिझनेसमॅन पॉलिटिशियन जे आहेत, माझा आक्षेप त्यांच्यावर आहे. त्यांच्या कंपनीची यादी M E P infrastructure developers limited, Ideal road, Ideal road builders, Mhaiskar infrastructure, Ideal Infoware private limited, M E P infrastructure, Ideal energy project, ज्या कंपनीबद्दल मी आत्ता बोलणार आहे, Ideal hospitality, M M E P Chennai bypass, M E P highway solution, M E P Hyderabad Bangalore, M E P I R D P Solapur, M E P Nagargazi, M E P Rossel, M E P tomato Tormato, Mhaiskar landmarks, Raima tollways, Riddhima toll bridge, Raina ventures, Riddhima toll private limited, Baramati प्राय toll private limited, M E P infra projects private limited आणि चितपावन फाउंडेशन. एवढ्या कंपन्यांमध्ये हे कुटुंब आहे. आणि या कुटुंबांनी काय केलं आता ते बघू. आता त्यांना प्रोजेक्ट्स कुठले कुठले मिळाले त्याची अख्खी यादीच्या यादी आहे. आता कोणीही काही म्हणण्याआधी की यांना पेपर कुठून मिळतात, वरून मिळतात, इथून मिळतात, तिथून मिळतात, हे सगळा डेटा मी सगळ्या पत्रकारांना ही प्रेस कॉन्फरन्स झाल्यावर कसा शोधायचा ते दाखवणार आहे. हे ए I softwares आहेत, ह्याच्यावरनं तुम्ही हवं ते डाउनलोड करू शकता, तेही मी दाखवणार आहे. आणि शोधण्याचा प्रयत्न हा सगळ्या लोकांनी करावा आणि प्रत्येकाने, विरोधी पक्षांनी खास करून हा करावा आणि त्यांच्या विरुद्ध सुद्धा विरोधी पक्षांनी लढावं असं मी टोमणा नाही मारत आहे, विनंती करते. आता हे एवढ्याले प्रोजेक्ट्स आहेत, M E P Hyderabad toll road, त्यांना सगळेच्या सगळे पाच मुंबईचे एंट्री पॉइंट्स त्यांना वाचूनच दाखवते थोडे quickly. Height annuity projects M E P group सबसिडियरीचे औसा चाकूर, चाकूर लोहा, लोहा वारंगा, तालुजा Mahuva, Nagpur ring road bypass, हे सगळे सगळे त्यांना प्रोजेक्ट्स मिळालेले आहेत. आता पुढचा टप्पा म्हणजे एक कंपनी आहे जी रस्ते बनवते, ती रस्ते बनवणारी कंपनी एका कंपनीमध्ये पैसे इन्व्हेस्ट करते, त्याच्यात त्यांचं कुटुंब आहे, त्या कुटुंबाबरोबर एक व्यक्ती आहे निखिल नितीन गडकरी, आणि हा सतरा मार्च दोन हजार आठ पासून या कंपनीमध्ये आहे. आधी त्या कंपनीचं कॅपिटल होतं सत्तावीस कोटी, म्हणजे त्याचं जे ऑथोराइज शेअर कॅपिटल होतं आणि पेड अप कॅपिटल होतं, तर पेड अप कॅपिटल त्यांचं सत सत्तावीस कोटी रुपये होतं. सत्तावीस वरनं सत्तावन्न झालं, सत्तावन्न वरनं शंभर झालं. मग त्यांनी परमिशन घेतली अकराशे सत्तर कोटी रुपये वाढवण्याची, म्हणजे बँकांकडनं लोन घेण्याची. मग शंभरचं दीडशे कोटी, दीडशेचं दोनशे कोटी, दोनशेचं अडीचशे कोटी, असं हळूहळू हळूहळू वाढत वाढत त्यांचं कॅपिटल साडेसातशे कोटीपर्यंत पैसे हे म्हैसकर कुटुंबाने या कंपनीमध्ये टाकले. हे सगळ्या सोप्या भाषेत मी का समजवतेय आणि त्याचा फायनान्शियल जो भाग आहे तो मी नंतरच्या ह्याच्यात घेते, पण सामान्य लोकांना समजण्यासाठी सांगते की एक रस्ते बनवणारी कंपनी त्यांच्या कंपनीमध्ये सत्तावीस कोटीपासून इन्व्हेस्टमेंट चालू करते, ती अगदी थेट साडेसातशे कोटीपर्यंत घालते. यानंतर ते काय करतात, आता हे जे मी बोलते प्रत्येक गोष्ट पुराव्याने बोलते. हा आहे मेमोरेंडम ऑफ असोसिएशन त्या कंपनीचा, आणि त्याच्यात सगळ्या म्हैसकरांचे दहा दहा हजार शेअर होते. तसं निखिल नितीन गडकरीचे सतरा मार्च पासून दहा हजार शेअर या कंपनीचे होते, पण याची वाच्यता कुठेही केली गेली नाही. आता याच्यानंतर त्यांच्या एवढ्या वेळा त्यांनी जे वाटव वाढवलं, त्यांचं ऑथोराइज शेअर कॅपिटल जे होतं सत्तावीस कोटीवरनं साडेसातशे कोटी, त्याचा हा सगळा पुरावा. हे त्यांनी केलेले राईट्स इश्यू, म्हणजे ज्यांनी हळूहळू हळू ते कसं वाढवलं हे त्याचा पूर्ण पुरावा. त्यांची झालेली शेअर अलॉटमेंट, म्हणजे जे शेअर दिले गेले कुठल्या कुठल्या कंपन्यांना दिले गेले, तर आयडियल टोल इन्फ्रास्ट्रक्चर आणि एम ई पी इन्फ्रास्ट्रक्चर या दोन्ही कंपनींनी म्हैसकर कुटुंबासकट, म्हणजे जेव्हा त्यांनी ठरवलं की आपण आता लोन घ्यायचं आहे, ते लोन कोणाकडनं घेतलं तर त्यांच्याच दुसऱ्या टोलच्या कंपन्यांकडनं. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्रासलोय आपण या टोलला, जिथे जावं तिथे आपल्याला टोल त्यांच्या घशात घालावा लागतो. तर हा ही टोलची जी कंपनी आहे अख्ख्या देशभरातल्या, त्याच्याबद्दल मी आत्ता बोलतीये. आता ह्या कंपनीने पुढे काय केलं, त्यांनी वेगवेगळ्या बँकांकडनं लोन घेतलं. आता त्या कुठल्या बँका आहेत ते मी तुम्हाला वाचून दाखवते. कॅनरा बँककडनं आठशे अठ्ठावीस कोटी, कॉर्पोरेशन बँककडनं पाचशे सत्याहत्तर कोटी आणि दोन तीन इतर बँका होत्या त्यांचं जे लोन होतं ते सुरक्षा ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपनीनी त्यांच्याकडे घेतलं. एक ए आर सी नावाचा प्रकार आहे, तो मी माझ्या पुढच्या टप्प्यात तुम्हाला पूर्ण एक्सप्लेन करेन. नंतर bank of Baroda, Union Bank असे टोटल तीन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये त्यांनी बँकांचं कर्ज घेतलं. आता तुम्ही आपण जेव्हा बँकांचं कर्ज घेतो, आपण त्यांचे ई एम आय भरतो. जर दोन ई एम आय आपले चुकले तर काय होतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आधी बँका आपल्याकडे लोक पाठवतात, धमक्या देतात, काय काय करतात, पैसे भरले नाही तर घरावर जप्ती येते, गाडीवर जप्ती येते, मोटरसायकलवर जप्ती येते. पण हे विद्वान महाशय जे आता मंत्री आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटमधले, ते काय करतात बघा. त्यांनी असं मस्त प्लॅन काय केला की आता आयडियलमधनं पैसे, म्हणजे त्यांच्या त्या म्हैसकरांच्या सगळ्या कंपन्यांमधनं पैसे हे आयडियल प्रोजेक्टमध्ये आले आणि त्यांनी एक बेला नावाच्या गावात नागपूरच्या जवळ तिथे त्यांनी एक पॉवर प्रोजेक्ट चालू केला. त्याच्या दोन पैकी एक सुरू झाला, दुसरा सुरू झाला नाही आणि तो दाखवलं की त्याच्यामुळे आम्ही बँकरप्ट झालो. आम्हाला पी पी ए म्हणजे लॉंग टर्म जे वीज विकण्याचे जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते मिळालं नाही. आम्हाला वीज विकण्याचं कॉन्ट्रॅक्ट नितीन गडकरींना गडकरींना जे मंत्री आहेत त्यांना मिळालं नाही, असं शक्य तरी आहे का? पण तसं दाखवलं गेलं पेपरवर आणि पेपरवर दिवाळं वाजलं असं सांगून त्यांनी N C L T move केलं आणि एन सी एल टीत दाखवलं की आमचं दिवाळं वाजलं, आता आमच्याकडे पैसे नाही आहेत, बँकांना द्यायला पैसे नाही आहेत, म्हैसकरांकडे बिलकुल काही पैसे नाही आहेत. <coughs> म्हैसकर ज्यांच्याकडे कमीत कमी एक लाखाच्या वर कदाचित कोटीचे आत्ता ऑनगोईंग कॉन्ट्रॅक्ट्स असतील, त्यांना तीन हजार कोटी बँकांचे देण्यासाठी नाही आहेत असं सांगितलं तर किती लोकांना पटेल. पण एन सी एल टीनी ऑर्डर पास केली आणि त्या ऑर्डरमध्ये असं दिलं की आपण बिड्स बघूया, बीड कोण भरतं तर मानस ॲग्रो नावाची कंपनी, आणि ते काय देतं, तीन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी कोटीच्या लोनच्या समोर ते दोनशे नव्याण्णव कोटी रुपये हे सेटलमेंट म्हणून सांगतात. तीन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे जवळजवळ बत्तीसशे कोटीच्या ऐवजी तीनशे कोटी देतात, म्हणजे दहा टक्के सुद्धा मुद्दल आणि त्याचं इंटरेस्ट भरत नाहीत. आणि हे ते को ही जी येणारी कंपनी आहे ती कोणाची होती तर सारंग निखिल गडकरी.
त्यांची जी मानस ॲग्रो नावाची कंपनी होती ती एक नवीन कंपनी आणि काढतात मानस व्हेंचर्स म्हणून नावाची, आणि त्याला हे दिलं जातं ती पूर्णच्या पूर्ण. आणि त्यात गंमत म्हणजे म्हैसकरांनी साडेसातशे कोटी घातले, बँकांनी तीन हजार दोनशे कोटी घातले. या तीन हजार दोनशे कोटीच्या ऐवजी तीनशे कोटी दिले आणि यांना त्यांची शेअर व्हॅल्यू झिरो, म्हणजे साडेसातशे कोटी यांच्या स्ट्रेट घशात कंपनीच्या कंपनी गडकरींच्या घरी. इतका सोपा आणि सरळ मार्ग आहे वाईट पैसे खाण्याचा. आता आपण या लोकांना काय म्हणायचं? म्हणजे बँकांना किती लोकांना माहिती आहे मला माहीत नाही, पण बँका जेव्हा बुडतात तेव्हा प्रत्येक बुडालेल्या बँकेला जे रिकॅपिटलाइज करण्यासाठीचे जे पैसे असतात ते तुमच्या माझ्यासारखे कर भरणारे लोक जे देशाला पैसा देतात, ज्याच्यातनं खरं आपण देशात शाळा बनाव्या, कॉलेज बनावं, इन्फ्रास्ट्रक्चर बनावं, याच्यासाठी आपण पैसा देतो. हा पैसा ते रिकॅपिटलायझेशन ऑफ बँक्स केलं जातं. ज्या अशा बँका ज्यांना हे पॉलिटिशियन बुडवतात त्या बँकांना रिकॅपिटलाइज करण्यासाठी आपल्या कराचा पैसा वापरला जातो. इतकी वाईट परिस्थिती आहे. आता त्याचा तर पुढचा तुम्ही एक एक धक्कादायक हे ऐका, म्हणजे तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटीला त्यांनी फक्त आणि फक्त तीनशे कोटी दोनशे नव्याण्णव कोटी दिले. म्हैसकरांचा शेअर झाला झिरो, म्हणजे म्हैसकरांनी डायरेक्टली जे पैसे गडकरींच्या मुलाला निखिलला आधी दिलेले होते ते आता सारंग आणि निखिल दोघांना मिळणार आणि कायद्याने दिले गेले, एन सी एल टीच्या ऑर्डरनी दिले गेले. आता एन सी एल टीत पण किती फोन गेले असतील हे मी सांगण्याची गरज नाही. आता त्याच्या पुढचं ही ती एन सी एल टीची अख्खी ऑर्डर आणि त्याच्यापैकी एक भाग मी तुम्हाला वाचून दाखवते. म्हणजे एक मार्च दोन हजार बावीसला आत्ता आत्ता ही एन सी एल टीची ऑर्डर आली आहे. मीटिंग लगेच घेतली जाते पंचवीस मार्चला की आता एन सी एल टीची ऑर्डर आली आहे, त्याप्रमाणे म्हैसकरांचा शेअर आपण आता झिरो करून सगळं कायद्याने आता आमच्या हवाले करा. त्याच्यातला एक महत्त्वाचा भाग मी वाचून दाखवते. The present paid up capital of the company is six hundred and ninety six point eight one crore consisting of so many shares shall stand extinguished. म्हणजे त्या कंपनीचा म्हैसकरांचा शेअर आता संपला and they will cease to own the share of the corporate debtor without any further act, deed or instrument असं आयडियल प्रोजेक्टवर लिहिलं जातं आणि हे पूर्णच्या पूर्ण मानसच्या नावाने दिले जातं.
मग पुन्हा आता मानस पॉवर व्हेंचरनी घेतल्यानंतर पुन्हा ते सगळं सुरू, पुन्हा बँकांकडनं लोन रेस करणं सुरू. आणि ही मानस पॉवर व्हेंचर ही मानस ॲग्रोची सबसिडियरी, मानस ॲग्रो ही सियान ॲग्रोची सबसिडियरी. आता सियान ॲग्रोबद्दल म्हणजे जसं मी म्हटलं मला मालिकाच करायची आहेत, मी तब्बल यांच्यातल्या फिरवलेल्या कंपन्या आणि त्यांच्या फिरवलेले पैसे अशा एकशे आठ कंपन्या आणि दोनशे त्र्याहत्तर लोक ज्यांनी याच्यात पैसे घातलेत असे दोनशे त्र्याहत्तर यांचे डायरेक्टर्स पैसे घातलेत किंवा काय काय सहभाग दिला याची अख्खी मालिकाच करेन मी. आता त्याच्यातला सगळ्यात आणि एक मोठा खुलासा म्हणजे आत्ताच्या घटकेला दोन हजार सतरामध्ये यांच्याच सरकारनी एक कायदा आणला होता ज्याला इन्सॉल्व्हन्सी बँक्रप्सी कोड म्हटलं जातं. म्हणजे पूर्वी काय व्हायचं, मोठी कंपनी असेल त्याचं दिवाळं वाजलं म्हणून सांगायचं आणि त्याचेच डायरेक्टर ते दिवाळं वाजलेल्या कंपनीचे ॲसेट्स हे दहा टक्के पाच टक्के किमतीत विकत घ्यायचं, जसं आत्ता घेतलं गेलं. म्हणजे दिवाळं वाजलं मोठ्या चार हजार कोटीच्या कंपनीचं आणि विकत किती घेतली त्यांनी, तीनशे कोटीला. तोच प्रकार होऊ नये म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंटनी या I B C कायद्या कायद्यामध्ये अमेंडमेंट आणली होती. काय अमेंडमेंट होती ती? ट्वेंटी नाईन ए सेक्शन अंतर्गत ही अमेंडमेंट आली की एखादा डायरेक्टर जर एका कंपनीत असेल आणि त्या कंपनीचं दिवाळं वाजलं तर तो त्यात सहभागी होऊ शकत नाही. आणि असा कायदा असताना दुसरी कंपनी उभी केली गेली, पा मानस पॉवर व्हेंचर, त्याच्यातनं मानस ॲग्रोनी घेतली, मानस ॲग्रोनी सियान ॲग्रो मध्ये त्यांची सबसिडियरी म्हणून घेतली आणि हे सगळं करणाऱ्या सियान ॲग्रोमध्ये निखिल गडकरी आहेत, मानस ॲग्रोमध्ये सारंग गडकरी आहेत. आणि ह्या भ्रष्टाचाराचा दिलेला पैसा म्हणजे हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे निखिल गडकरी हे स्वतः आयडियल प्रोजेक्टमध्ये डायरेक्टर असताना त्यांच्याच भावानी एक कंपनी उभी करून ती कंपनी मग निखिल गडकरीच्या कंपनीमध्ये घातली. हे ट्वेंटी नाईन ए सेक्शनचं मोठं उल्लंघन आहे, याच्यात कायदेशीर शिक्षा आहे आणि दोन वर्ष जेलची हवा खायला लागते. हे as per details which I have taken down under I B C code. त्याच्यात सरळ सरळ लिहिलेलं आहे, criminal conviction, anyone convicted of offence punishable with two years or more. आता प्रमोटर्स आर डिस्क्वालिफाईड फ्रॉम, म्हणजे तो कायदा वाचून दाखवते, promoters are disqualified from bidding for insolvent companies under the Insolvency and Bankruptcy Code, primarily through section twenty-nine A, which contains a comprehensive set of conditions aimed at preventing persons, आता हे ऐका, aimed at preventing persons responsible for financial stress from regaining control.
Any acting jointly or in concert with such person is also barred. म्हणजे निखिल गडकरी आणि सारंग गडकरी यांना या कायद्याप्रमाणे बार केलं गेलं पाहिजे. आता हे करतील नाही करतील त्यांचं सरकार आहे ते जाणो. माझं काम आहे ते एक्सपोज करणं, जे मी केलं. आणि ही एक कंपनी नाही, अशा असंख्य कंपनीज आहेत ज्याचे सगळा डेटा मी डोक्यात तिडीक गेली म्हणून काढायला सुरुवात केली, पण जेवढा जेवढा काढत गेली आहे अतिशय भयानक आहे हे सगळं आणि जनतेपुढे यावं म्हणूनच मी हे लढले. तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा.
तुम्ही आता ह्या ज्या गोष्टी सांगितल्या ह्याच्यामध्ये कायदेशीररित्या एक एका प्रकरणातलं तुम्ही सांगितलं की कायदेशीररित्या कुठल्या पद्धतीच्या शिक्षा होऊ शकतात. हे हे जे नियम आहेत, कुठल्या कुठल्या नियमांचं या सगळ्या कंपन्यांमध्ये आतापर्यंत उल्लंघन झालेलं आहे आणि त्या अंतर्गत काय कारवाई होऊ शकते?
त्याच्यात खरं तर आयडियल प्रोजेक्ट्स नावाची, आयडियल एनर्जी प्रोजेक्ट्स नावाची जी कंपनी आहे ती जर टोल्समध्ये रस्ते बनवण्यात पदोपदी जर असेल तर अशा कंपन्यांना रस्त्यांचे कॉन्ट्रॅक्ट्स जे व्यक्ती देतो तो त्याच्या मुलाच्या कंपनीमध्ये आर्थिक नफा मिळवून देतो, हे सरळ सरळ ऑफिस ऑफ प्रॉफिट आहे. तर या अंतर्गत त्यांच्यावर खरं तर कारवाई झाली पाहिजे. मंत्रिपदाची शपथ घेताना मी मला स्वतःला किंवा माझ्या परिवाराला कुठल्याही प्रकारचा आर्थिक नफा मिळवून देणार नाही अशी जी आहे या कायद्यानुसार सुद्धा त्यांना त्यांच्या मंत्रिपदावरनं बेदखल करणं गरजेचं आहे. एवढंच नाही तर तिसरं म्हणजे जसं मी म्हटलं की I P जो I B C कायदा आहे त्याच्या सेक्शन ट्वेंटी नाईन ए अंतर्गत त्यांच्यावर क्रिमिनल कंप्लेंट लॉज होऊन त्यांच्यावर क्रिमिनली ॲक्शन झाली पाहिजे. एवढंच नाही, त्यांची ही ज्या सगळ्या कंपन्यांची मी तुम्हाला बोलले, या तिन्ही कंपन्या मानस व्हेंचर, मानस ॲग्रो आणि सियान ॲग्रो या सगळ्या गोष्टींचं सुद्धा त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आत्ताच्या घटकेला मला तुम्हाला सगळ्यांना तेच दाखवायचं की यांचे जेवढे जेवढे शेअर आहेत, सियान ॲग्रो नावाच्या कंपनीचे शेअर आणि त्याच्याबद्दल तर प्रचंड मोठे खुलासे आहेत, पण ते मी आधी सेबीला त्याची रीतसर कंप्लेंट लेणार आहे आणि मग ते काढणार आहे. एवढंच नाही तर यांनी जे मनी लॉन्डरिंगचे जे फिरवलेले पैसे आहेत एका कंपनीतनं दुसऱ्या कंपनीत, आणि महा मला आणि एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे, एक जे कोलकात्याला बसून भुजबळांसाठी करायचे त्यांचे छोटे भाऊ, दुसरे भाऊ हे आता गडकरींसाठी हे पैसे फिरवा फिरवीचे धंदे करतायत आणि त्यांनी त्यांना थेट नागपूरला बोलवून घेतलं होतं. सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत त्याचा देखील खुलासा मी टप्पा बाय टप्पा आता करणार आहे. ही त्याची जसं मी म्हटलं मालिकाच सुरू केली आहे, आजपासून त्याची सुरुवात आहे.
ताई, तुम्ही म्हणालात की ज्या कंपन्या होत्या त्यांनी जवळपास बत्तीसशे कोटी रुपयांचं कर्ज हे राष्ट्रीयकृत बँकांकडून घेतलं आणि त्याची सेटलमेंट अमाऊंट ही केवळ दोनशे नव्याण्णव कोटी रुपये झाली. तर त्यांनी.
तसं बघायला गेलं तर स्टॉक मार्केट शिकायचं म्हटलं तरी खरं तर.
एन सी एल टीची ऑर्डर घेऊन हे सगळं केलंय. ही फसवेगिरी आहे आणि यासाठी त्यांच्यावर ॲक्शन झाली पाहिजे.
ताई, निखिल सार निखिल अं, नितीन गडकरी आणि सारंग नितीन गडकरी यांनी आर्थिक फसवणूक केली आहे असं एकंदरीत तुम्हाला सांगायचं आहे का या प्रकरणात एकंदरीत, किंवा लाभ झालाय का त्यांना?
पूर्ण पूर्ण नाही नाही पूर्णपणे त्यांनी आर्थिक फसवणूक लोकांची केली, लोकांच्या डोक्यावर असे रोडवेज थोपवले, एवढंच नाही तर टोल्स थोपवले आणि त्याचा त्याच्यातनं मिळालेला पैसा हा आयडियलमध्ये आला. आयडियलमधनं त्यांच्या दोन्ही मुलांच्या कंपन्या त्यांना ते एक थेट कंपनी बनवून त्यांच्या मुलांच्या हातात हवाले केली गेली, असाच माझा थेट आरोप आहे.
मनी लॉन्ड्रिंग झालं असं म्हणतात तुम्ही एकंदरीत?
सरळ सरळ प्रश्नच नाही. पी एम एल ए सगळ्या ऍक्ट त्याच्यावर इन्व्होक होतील, याच्यावर ऑफिस ऑफ प्रॉफिट इन्व्होक होईल, I B C कायद्याअंतर्गत तर जेलमध्ये गेले पाहिजेत ते.
ताई, अ, पंतप्रधान म्हणतात आहे की न खाऊंगा न खाने दूंगा.
तुम्ही तिथं इकडे या, मला ते दाखवायचं की हा लढा कशामुळे सुरू झाला ते, पण त्या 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 गेटनी आत या, इथे या.
ताई, प्रश्न.
ताई, पंतप्रधान म्हणतात की न खाऊंगा न खाने दूंगा.
हम्म
मग इतके मोठे केंद्रीय मंत्री आणि इतका जर सगळा कारभार होत असेल तर असं का होत आहे असं तुम्हाला वाटतंय?
दोन्ही हाताने त्यांचे मंत्री खातायत. आणि आत्ताच्या घटकेला जे मी नितीन गडकरींचा दाखवलंय, ही एक कंपनी दाखवली, अशा असंख्य कंपन्यांच्या इथेनॉल आणि रोड्स मध्ये किती प्रत्येक जो किलोमीटर वाईज रोड होतोय, प्रत्येक कॉन्ट्रॅक्ट मागे कोण कोण आहेत, यांच्या कंपन्या ते कसे येतात, ह्या सगळ्या गोष्टीचा जसं मी म्हटलं एकशे अठ्ठावीस कोटी एकशे अठ्ठावीस कंपन्यांचे डिटेल्स मी काढलेत. हे सगळे कंपनी बाय कंपनी मी अख्खी मालिका चालवली तर वर्ष पुरेल. आणि जर मोदी म्हणत असतील की ना खाऊंगा ना खाने दूंगा, त्या स्टेटमेंटलाच काय म्हणावं मला कळत नाहीये. ई ट्वेंटीवर आता खूप लोक चर्चा करतायत, त्याच्यावर तर प्रचंड मोठे खुलासे करणं बाकी आहे. पण जसं मी म्हणते, ही आज मी केलेली सुरुवात, कारण ज्याला express way man of India म्हटलं जातं, त्यांचा गौरव केला जातो, तो माणूस प्रत्येक किलोमीटर मागे पैसे खातोय, त्यांच्या टोलमध्ये पैसे खातायत. ही जी सगळी माणसं आहेत, ही भांडूपची जी चाळीचा विषय होता त्यांच्यासाठी मी लढत होते आणि ते थेट नोव्हेंबर तेवीस पासनं अकरा सप्टेंबरला करत होते. त्यांची ऑर्डर अकरा सप्टेंबरला आली आणि मला असं वाटतंय की आता म्हणून मी त्यांच्यासाठी म्हणून ती अकरा सप्टेंबरला ऑर्डर आणली आणि मला वाटतंय की परमेश्वर कुठेतरी आहे म्हणूनच हे सगळं आता त्यांचं यांची ऑर्डर येणं, तेव्हाच त्या सियांचं येणं, तेव्हाच ते येणं, हा केवळ एक परमेश्वराने घडवून आणलेला योगायोग नाही म्हणतायत, नितीन गडकरींच्या पापांचा घडा भरलाय म्हणून हे सगळं होतंय असं माझं स्पष्ट सांगणं.
ताई, तुम्ही अ, गेल्या काही वर्षापासून सातत्याने या विषयावरती लढताय.
नेमका कोणता महा- महामार्ग बंद आहे? हायवे?
नितीन गडकरी केंद्रातले वजनदार मंत्री आहेत. तुम्ही देखील गेल्या काही वर्षापासून सातत्याने लढताय, पण कंपन्या तेच आहेत, कंत्राट मिळत मिळतच जात आहेत, काही त्यात घडताना दिसत नाही.
मला सरळ सरळ आज हे म्हणायचंय की एवढं होत असताना सरकारच्या यंत्रणा काय करतायत हे जर मी शोधू शकते तर ईडी, सीबीआय शोधू शकत नाहीत, त्यांच्यावर कारवाई करू शकत नाहीत. आणि तुम्ही जेव्हा देशाला आश्वासन देता की ना खाऊंगा ना खाने दूंगा, हे अडाणी, अंबानी, अमुक सगळे जे आमच्या डोक्यावर थोपवलेत आणि त्यात तुमचे सगळे मंत्री जे स्वतःची ताकद वापरून बँकांकडनं, एन सी एल टीकडनं हव्या त्या ऑर्डर घेत आहेत, टोल येऊन आमच्या डोक्यावर थोपवत आहेत. का भरायचा आम्ही टोल? आम्ही आधीच कर भरतोय ना, आम्ही कर भरतोय उठता बसता प्रत्येक गोष्टीत road tax, sales tax, G R G S T सगळे टॅक्सेस भरतोय. वर आमच्या डोक्यावर टोल तुम्ही का थोपवताय? कारण आम्ही जो पैसा देतो तो देशाचं इन्फ्रास्ट्रक्चर बनवण्यासाठी देतो आणि ते तुम्हाला बनवत नसेल. आणि अशी जे so called B O T model, T O T model, दोन मॉडेल्स आहेत त्यांची, B O T model build operate and transfer, T O T model toll operate and transfer. अरे काय चालवलंय हे? बास करा आता हे सगळं. तर मला शासनाला ती विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टीचे मी हे पेपर आनंदाने द्यायला तयार आहे. ईडीने मला समन्स पाठवावे, मी जाऊन हे सगळं ईडीच्या हातात, सीबीआयच्या हातात द्यायला तयार आहे. याची चौकशी करावी आणि योग्य ती कारवाई मंत्री आहे म्हणून ती थांबवण्यात येऊ नये, त्यांच्यावर झाली पाहिजे अशी कळकळीची विनंती.